अकोले तालुक्यातील देवठाण येथे वन महोत्सवानिमित्ताने वन विभागाच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमानंतर रोपांचे वाटप करण्यात आले. झेंडावंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर देवठाण बस स्थानकासमोर वन खात्याने रोपांचा ट्रॅक्टर उभा करून मागेल त्याला झाड देण्याचे आयोजन होते. यावेळी देवठाण गावचे सरपंच निवृत्ती जोरवर यांच्या हस्ते झाडाचे वितरण सुरू करण्यात आले. वनपाल पंकज देवरे, वनरक्षक एकनाथ पारेकर, वनमजूर बाळासाहेब मंडलिक वन खात्याच्या वतीने उपस्थित होते. याशिवाय माजी सरपंच एकनाथ सहाणे, अगस्ती कारखाना संचालक सुधीर शेळके, अमृतसागर दूध संघाचे माजी संचालक शिवाजी पाडोळे, देवठाण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन जालिंदर बोडके, संचालक राम सहाणे, माजी चेअरमॅन विष्णू शेळके, पोलीस पाटील राधाकिसन जोरवर, रमेश पथवे, शांताराम जोरवेकर, प्रकाश बोडके, सुनील घाडगे, नवनाथ काळे, अशोक सोनवणे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.